आज 7 वाजताच भूक लागली याला. एक आवाज देतोय. काय रे बाबा, आज लवकर आला, भूक लागली का तुला? काय रे बाबा, सकाळ सकाळ चला धर, भूक लागली का तुला? हे पाणी पी, धर. हे घे. का भूक लागली? सकाळी सकाळ भूक लागली तुला? हे घे पाणी पिंपी घे. काल फिश खाऊन घे, पळाला लगेच. आता परत येतो थोड्या वेळी मागायला. पटकन उठून पळाला. सकाळचे 7 वाजता त्यांनी मला खिडकी हे केली, त्याला भूक लागली असेल आणि आवाज दिला आणि लगेच आता चालला गेला. गोळा दिला लगेच पळतो. काय आला, खिडकी लावली होती ना मी, का आवाज देतोय? भूक लागली का तुला? तिकडं तोंड कोण बसतो, तिकडं कोणी येणार नाहीये. धर, आत्ता खाऊन गेलेला नाही रे तू, परत आला. आता खा घेतलं की पडशील लगेच. बसला वाटते खायला. खा, इथं ठेवतो, इथं जागा नाही ना जास्त, पडतो लगेच.